हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ मी कालच्या दिवशी शूट केला होता. आजपासून तुळशीच्या लग्नाला सुरुवात होणार होती आणि आजच तुळशीचं लग्न करायचं असं आम्ही ठरवलं आणि त्यामुळं सकाळपासूनच मी तयारीला लागली. दिवाळीमध्ये करंजाच्या आणि फराळाच्या खूप साऱ्या ऑर्डर झाल्या आणि त्यातील करंजाचं सारण शिल्लक राहिलं होतं, तर मी ठरवलं आजच करंजा बनवूया, म्हणजे मग तुळशीसाठी आज काहीतरी फ्रेश असं नैवेद्यासाठी होईल. रात्रीच्या जेवणामध्ये छोले आणि पुरी बनवली आणि सकाळी उपवास सोडण्यासाठी मी वांग्याचं भरीत, भाकरी, वरण भात वगैरे असा बेत केला होता. आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा आम्हाला अशा फारशा काही ॲक्टिव्हिटी नसायच्या, त्याची उणीव भरून काढण्यासाठी की काय कोण जाणे, पण मुलीला खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी असतात आणि तिच्या ॲक्टिव्हिटी ह्या आम्हालाच पूर्ण कराव्या लागतात. तुमच्या बाबतीतसुद्धा असंच होत असेल. तुम्हीसुद्धा या गोष्टीशी रिलेट करत असाल तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आज सकाळी उपवास सोडायचा होता, त्यामुळे सकाळची कामं वगैरे आटोपली, अंघोळ आणि देवपूजा झाली. आज फक्त चहाच पिला, नाश्ता वगैरे काही बनवला नाही आणि त्यानंतर डायरेक्ट स्वयंपाकाला सुरुवात केली. स्वयंपाकासाठी काय बनवायचं तर झणझणीत काहीतरी बनवूया म्हणून मग मी ते वांग्याचं भरीत बनवायचं ठरवलं. वांगं घेतलं, त्याला तेल लावलं आणि त्याला असे कट देऊन घेतले आणि त्याच्या आतमध्ये लसूण आणि मिरच्या अशा खोचून घेतल्या. त्यानंतर गॅसवरती जाळी ठेवून त्यावरती ते वांगं आणि टोमॅटो ठेवलं. कधीकधी मी ओ टी जीमध्ये पण हे वांगं किंवा कांदा वगैरे टोमॅटो असं भरीत बनवण्यासाठी ठेवते, पण गॅसवरती भाजल्यानंतर जसा स्मोकी फ्लेवर येतो तर तसा ओ टी जीमध्ये येत नाही. त्यामुळे मी गॅसवरती छान अलटपलट करत वांगं आणि टोमॅटो छान भाजून घेतलं. कांदे मी आधीच दोन भाजून घेतले होते, कारण मी वाटणसुद्धा बनवलं होतं, त्यातील कांदा माझ्याकडे शिल्लक होता, त्यामुळे आता मी कांदा भाजला नाही. आणि त्यानंतर टोमॅटो आणि वांग्यावरची जी काळपट सालं जी होती ती पूर्ण काढून घेतली आणि त्यानंतर जो भाजून घेतलेला कांदा होता तो आणि त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला. वांग्याच्या आतमध्ये खोचलेला लसूण आणि मिरच्यासुद्धा इथे आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत आणि वांगं, कांदा, टोमॅटो वगैरे बारीक करून घेतलं. आणि त्याचबरोबर इथे मी बाजूला अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवून घेतली होती, तीसुद्धा घेतली. त्यानंतर आता आपण भरीत बनवण्यासाठी फोडणी करतोय, तर इथे कढई गरम करून त्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकलं. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकले आणि अद्रक, लसूण आणि मिरचीची एक चमचाभर पेस्ट करून घेतली होती तर ती टाकली. त्यानंतर अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो आणि भाजलेला कांदा वगैरे जे काही बारीक कट करून घेतलं होतं ते सर्व आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर हळद टाकायची आणि छान कलर यावा यासाठी एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर टाकली. त्याचबरोबर दोन चमचे किंवा मग चवीनुसार घाटी मसाला यामध्ये टाकायचा. त्यानंतर मीठ टाकायचं आणि आपण जे कांदा, टोमॅटो किंवा जे वांगं होतं भाजून घेतलं होतं ते असं ओबडधोबड म्हणजे जास्त बारीक केलं नव्हतं मी, थोडंसं असं मोठंच ठेवलं होतं, तर ते सुद्धा यामध्ये टाकलं आणि छान मिक्स करून घेतलं. भरीत बनायला जास्त वेळ लागत नाही. इथे काही जण असं कच्चंसुद्धा भरीत बनवतात. तर इथे मी थोडा वेळ याला असं गॅसवरती ठेवून परतून घेतलं. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर टाकली. आपलं भरीत इथे बनून तयार झालेलं आहे. डाळ भाताचा कुकर मी ऑलरेडी लावून घेतला होता आणि त्यानंतर मी इथे भाकरी बनवते. तर इथे मी ज्वारीची भाकरी बनवते. तर आम्हाला इथे भरीतसोबत चपातीपेक्षा भाकरी खायला खूप आवडते, त्यामुळे जेव्हा कधी भरीत असेल तेव्हा एकतर ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी आम्ही बनवतो. तर इथे मी भाकरी बनवल्या आणि डाळीलासुद्धा फोडणी टाकली. आज सकाळपासूनच अगदी जास्त कामं होती, कारण आज तुळशीचं लग्न करायचं होतं, तर त्यामुळे त्यात पूजेसाठी सुद्धा खूप सारी तयारी करायची होती. शिवाय मला करंज्या बनवायच्या होत्या, तर त्यासाठी मी अगदी पटकन पटकन स्वयंपाक बनवला. थोडं थोडं शूट करत हा व्हिडिओसुद्धा बनवला आणि तो तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. मला अगदी दोन तीनच भाकरी बनवायच्या होत्या, त्यामुळे स्वयंपाक बनवायला मला जास्त वेळ लागला नाही. तिथे माझा भातसुद्धा बनवून तयार आहे आणि भाकरी बनवल्या आणि इथे डाळीला फोडणीसुद्धा दिली आहे. तर इथे एकूण माझा सर्व स्वयंपाक वगैरे झालेला आहे. डाळीमध्ये थोडंसं तूप वगैरे टाकलं, कोथिंबीर टाकलं आणि आपली इथे डाळसुद्धा बनवून तयार आहे. आणि रोजच्या वेळेपेक्षा आज थोडं लवकरच जेवण आटोपलं, कारण आज सकाळी नाश्ता वगैरे काही केलं नव्हतं. तर इथे जेवण वगैरे झालं, दुपारची भांडी ओटा वगैरे सगळं झालं आणि त्यानंतर मी करंज्या बनवायला सुरुवात केली. सकाळपासूनच खूप जास्त वेळ उभा राहून पाय आधीच दुखत होते, म्हणून मी ठरवलं अगदी निवांत खाली बसून करंज्या बनवायच्या. तर इथे करंज्यासाठी लागणारं पीठ जे होतं ते मी सकाळीच मळून ठेवलं होतं, कारण सकाळी जेव्हा मी मुलीला टिफिन देते तर त्यासाठी मी उठली होती. तर आज तिला घावण बनवले होते आणि त्यासोबत मी इथे पीठ तेव्हाच मी मळून ठेवलं होतं. जेव्हा करंज्यासाठी पीठ भिजवते तर तेव्हा मी रव्याच्या अर्ध्या प्रमाणात मैदा वापरते, म्हणजे दोन वाट्या रवा आणि त्यासाठी एक वाटी मैदा असं प्रमाण घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ, थोडीशी साखर आणि तेलाचं मोहन घातलं होतं आणि पाण्यामध्येच हे पीठ मळून ठेवलं होतं. त्याचबरोबर मागच्या चार पाच दिवसापूर्वी मला करंज्याची ऑर्डर आली होती, तर तेव्हा मी जे सारण बनवलं होतं तर त्याच्यातील बरंचसं सारण माझ्याकडे शिल्लक होतं. तर इथे मी दोन पोळपाट आणलेत, एकावरती मी लाटून घेणार आहे आणि दुसरा हा जो ॲल्युमिनियमचा पोळपाट आहे त्याच्यावरती मी भरून आणि कट करून घेणार आहे. लाकडी पोळपाटावरती जर फिरकीनी कट केलं तर त्याच्यावरती स्क्रॅचेस पडतात, त्यामुळे मी त्याच्यावरती कट करून घेते. आणि इथे सारण, फिरकी वगैरे किंवा पीठ आणि पारीला लावण्यासाठी पाणी असेल तर हे सर्व काही एकाच जागी मी आणून ठेवलेलं आहे, म्हणजे मग मध्ये मध्ये सारखं उठायला नको. तर इथे सकाळीच अगदी छान पीठ मळून ठेवलं होतं, त्यामुळे आत्तापर्यंत ते छान भिजलं गेलेलं आहे, रवा अगदी छान भिजला गेलेला आहे. तर इथे मी जास्त मोठ्या अशा करंज्या बनवणार नाही, अगदी छोट्या छोट्या करंज्या बनवणार आहे. तर इथे त्यामुळे मी छोट्या छोट्याच पाऱ्या इथे लाटून घेतलेल्या आहेत. दिवाळीमध्ये मी दोन तीन वेळा असं जास्त प्रमाणात सारण बनवून ठेवलं होतं आणि सारण बनवण्याचं सुद्धा माझं एक ठराविक प्रमाण आहे. म्हणजे जर अर्धा किलो खोबरं असेल तर त्यासाठी शंभर ग्रॅम मी बारीक एकदम जो बारीक रवा असतो तो रवा भाजून घालते आणि शंभर ग्रॅम त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकते आणि राहिलेले तीनशे ग्रॅम साखर आणि खसखस एक दोन तीन चमचे खसखस म्हणजे जे छोटे चमचे असतात तर तेवढे खसखस टाकायचे आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, वेलची पावडर, जायफळ पावडर वगैरे आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं. तर या पद्धतीने हे सारण बनवून घेतलं होतं. करंज्याची अगदी डिटेल्समध्ये रेसिपीसुद्धा मी कधीतरी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि इथे या पद्धतीने मी सारण या पारीवरती असं भरून घेतलेलं आहे आणि सारण थोडंसं जास्त जर भरलं ना तर करंज्या अगदी खूप छान लागतात. आणि आपण जेव्हा सारण बनवतो तर तेव्हा सारणामध्ये खसखस ही थोडी जास्त प्रमाणात वापरली तर सारण अगदी खमंग लागतं, त्यामुळे करंज्या अगदी छान लागतात. तर इथे अर्धा किलो खोबऱ्यासाठी आणि त्यामध्ये शंभर ग्रॅम रवा आणि शंभर ग्रॅम ड्रायफ्रूट्स टाकले तर त्यासाठी तीनशे ग्रॅम एवढी साखर पुरेशी होती. पण तुम्हाला जर थोडं जास्त प्रमाणात गोड हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. अगदी प्रमाणबद्ध रेसिपी आहे. मी इथे ऑर्डरमध्ये दिवाळीमध्ये जेवढ्या पण करंज्या बनवल्या तर त्या सर्व याच प्रमाणात बनवून घेतल्या होत्या. पारी लाटल्यानंतर इथे आपण रवा वापरला आहे, त्यामुळे अगदी एक बोटभर आपल्याला पाणी लावायची गरज लागते. जर तुम्हाला गरज लागली तर तुम्ही अगदी थोडंसं पाणी याला लावायचं, म्हणजे मग ही जी पारी आहे म्हणजे ही जी करंजी आहे ती तेलामध्ये सुटत नाही. त्यानंतर फिरकीनेच मी याला असं कट करून घेते आहे. तुमच्याकडे जर साचा असेल, करंजीचा जो साचा असतो तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. माझ्याकडे दोन साचे आहेत पण त्याच्यामध्ये खूप सारा गॅप आहे, त्यामुळे करंजी अगदी छान अशी होत नाही, त्यामुळे मी असं फिरकीनेच याला असं कट करून घेते. तर इथे या पद्धतीने मी या चार करंज्या बनवून घेतलेल्या आहेत आणि याच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या सर्व करंज्यासुद्धा बनवायच्या आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी छोट्या छोट्या अशा करंज्या मी इथे बनवलेल्या आहेत. इथे एका छोट्या सुपावरती मी कपडा टाकून घेतला आहे आणि त्याच्यावरती या करंज्या अशा ठेवून घेणार आहे. करंज्या ठेवायच्या आणि त्याच्यावरती झाकायचं म्हणजे मग या करंज्या सुकत नाहीत. तर इथे या पद्धतीने मी करंज्या अशा बनवून घेणार आहे. त्यानंतर साधारण अर्ध्या करंज्या बनवून झाल्यानंतर आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे मी गॅसवरती कढई गरम करत ठेवली आणि त्यामध्ये तेल गरम करत ठेवलं आणि जवळजवळ अर्ध्या करंज्या माझ्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि मी अशा झाकून ठेवल्या, त्यामुळे त्या बिलकुलसुद्धा सुकलेल्या नाहीत. इथे मी दोन ठिकाणी करंज्या बनवून त्या झाकून ठेवलेल्या आहेत. इथे पाहू शकता तुम्ही आपल्या करंज्या बिलकुलसुद्धा सुकलेल्या नाहीत आणि तेलसुद्धा इथे छान असं गरम झालेलं आहे. आणि आता मी करंज्या तळून घेते. तर इथे सकाळी लवकर जेव्हा मी मुलीला टिफिन बनवण्यासाठी उठते तर तेव्हाच मी छोलेसुद्धा भिजत ठेवले होते आणि दुपारपर्यंत अगदी छान भिजलेसुद्धा होते. तर इथे मी करंज्या बनवण्याच्या आधीच म्हणजे थोड्या वेळापूर्वी मी छान कुकरमध्ये हे छोल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या आणि आता थोड्या वेळाने कुकरसुद्धा थंड होईल, म्हणजे एका बाजूला स्वयंपाक बनवण्याचं कामसुद्धा चालू आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही करंज्या ह्या अगदी छान बनलेल्या आहेत आणि किती छान टम्म फुगलेल्यासुद्धा आहेत आणि याच्यावरती हे जे बबल्स आलेले आहेत त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपल्या करंज्या ह्या एकदम छान अशा बनवून तयार झालेल्या आहेत.
आपण जेव्हा रव्याच्या करंज्या बनवतो म्हणजे रव्याचं प्रमाण जेव्हा जास्त असतं आणि त्याला जास्त वेळ मुरत ठेवलं ना पिठाला की करंज्या अगदी छान खुसखुशीत अशा बनवून तयार होतात. आणि एक बाजू छान सेट झाल्यानंतरच त्याला पलटी करायचं म्हणजे मग अगदी छान कुरकुरीतसुद्धा लागतात. तर इथे एक बॅच आपली फ्राय करून झालेली आहे आणि याच पद्धतीने आपण राहिलेल्या करंज्यासुद्धा फ्राय करणार आहोत. तर अगदी छान याला बबल्स आलेले आहेत. गोल्डन कलरपेक्षा थोडा जास्त डार्क कलर असतो तर तशा पद्धतीने ज्या फ्राय केलेल्या करंज्या असतात त्या आमच्या घरी सर्वांना खायला आवडतात. त्यामुळे थोड्या डार्क कलरवरतीच मी करंज्या फ्राय करून घेते. म्हणजे जेव्हा आम्हाला घरी खायला बनवते तर तेव्हा थोड्या डार्क कलरवरती फ्राय करते. तर इथे पाहू शकता तुम्ही आपण दुसरी बॅचसुद्धा करंज्याची तेलामध्ये टाकलेली आहे आणि तीसुद्धा मगाशी दाखवल्याप्रमाणेच छान अशी फुगलेली आहे आणि त्याला छान बबल्ससुद्धा आलेले आहेत. तर इथे पहा ही जी करंजी आहे ती पलटी व्हायला तयारच नाही, कारण ती एवढी जास्त फुगली आहे की ती अगदी पलटी होत नाही आहे आणि हिला छान बबल्ससुद्धा आलेले आहेत. तर याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व करंज्या या बनवून घेणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही आपल्या सर्व करंज्या या बनवून तयार झालेल्या आहेत. आणि त्यानंतर मी जे करंज्यासाठीचं बनवलेलं पीठ होतं तर त्यातलं थोडंसं पीठ शिल्लक राहिलं होतं आणि त्यामध्ये थोडीशी कणिक टाकली आणि या पद्धतीने पुऱ्या बनवल्या. तर याचा अगदी डिटेल्समध्ये व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाही, कारण आता मला पूजासुद्धा करायची होती, तुळस वगैरे बाहेर घेऊन आणि रांगोळी वगैरे काढायची होती आणि इतर जी सर्व काही तयारी असते तर तीसुद्धा करायची होती. त्यामुळे मी इथे पटकन छोले वगैरे बनवले आणि पुऱ्या बनवल्या. तर इथे थोडंसं शूट केलं होतं आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि त्यानंतर सर्व तयारी वगैरे झाली आणि इथे तुळशीचं लग्न आता थोड्या वेळाने आम्ही चालू करणार आहे. तर इथे पूजेसाठी लागणारी सर्व तयारी करायला खूप वेळ गेला. इथे या पद्धतीने अगदी सिंपलच रांगोळी वगैरे काढली, दिवे वगैरे लावले, इथे पाहू शकता तुम्ही. आणि आमच्या बाजूवाल्यांची आणि आमची तुळस आम्ही इथे मांडून दोन्ही तुळशीचे एकाच वेळी लग्न करायचं आम्ही ठरवलं होतं. आणि आमच्या फ्लोअरला मी अशी अगदी सिंपलशी रांगोळी काढली होती. प्रसादासाठी मी गोडाचा शिरा बनवला होता. त्याचबरोबर इथे दिवाळीच्या फराळाचं जे ताट आहे ते सुद्धा ठेवलेलं आहे आणि नैवेद्य वगैरे आणि हे सर्व झालं. आणि त्यानंतर आम्ही तुळशीचं लग्न वगैरे केलं. लग्न लावण्यासाठी ज्या मंगलाष्टका असतात त्या मी मोबाईलवरतीच लावल्या होत्या, म्हणजे साऊंड वगैरे लावला होता आणि मोबाईलवरती मंगलाष्टका लावल्या आणि त्यानंतर तुळशीचं लग्न झालं. आणि त्यानंतर आमच्या जुईबाईंनी मस्त ज्या फुलझडी वगैरे राहिल्या होत्या तर त्या फुलझडी उडवल्या आणि इथे या पद्धतीने आम्ही अगदी सिंपल पद्धतीने तुळशीचं लग्न वगैरे केलं. आणि जुईला पण आमच्या साडी वगैरे नेसायची होती आणि त्यानंतर आम्ही थोडंसं असं फोटो वगैरे काढले आणि नैवेद्य वगैरे दाखवला. तर इथे मी छोलेसुद्धा बनवले होते आणि पुरी आणि छोले आत्ताच बनवले होते, त्यामुळे आत्ता फक्त एवढाच नैवेद्य देवासाठी ठेवला, कारण सकाळचा डाळ भात थोडासा शिल्लक होता तर तो सकाळचा होता, तर तो देवाला आता नैवेद्यासाठी कसं ठेवायचं म्हणून फक्त छोले आणि जी पुरी होती त्याचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर इथे मी ज्या करंज्या बनवल्या होत्या तर त्या तुम्ही पाहू शकता अगदी छान अशा झालेल्या आहेत. त्यानंतर थोड्याशा शंकरपाळ्यासुद्धा बनवल्या, कारण सकाळी चहामध्ये शंकरपाळ्या टाकून खायला आमच्याकडे आवडतात, त्यामुळे थोड्याशा शंकरपाळ्यासुद्धा बनवल्या. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर हे मी थोडंसं शूट केलं होतं, तर करंज्यासुद्धा छान थंड झाल्या होत्या. त्यानंतर मी करंज्या आणि शंकरपाळ्या वगैरे डब्यामध्ये भरून ठेवल्या. जेवण वगैरे झालं, भांडी झाली आणि ओटा वगैरे झाला. आणि त्यानंतर परवा माझ्या मुलीचा बड्डे होता तेव्हा हा केक बनवला होता आणि आता आज स्वीटमध्ये हाच केक असणार आहे, कारण आमचा उपवास होता त्यामुळे आम्ही केक काल खाल्ला नव्हता. आणि मुलीने तिच्या फ्रेंडसाठी स्कूलमध्ये डब्यातून घेऊन गेली होती आणि छोटीसुद्धा घेऊन गेली होती. तर आज स्वीट म्हणून केकच असणार आहे. तर इथे मी त्या दोघींसाठी केक दिला आणि आहोंसाठी पण मी दिला आणि मी माझा केक थोड्या वेळाने खाणार आहे. तर इथे अगदी छान असा हा केक बनवून तयार झाला होता. आता बाकी सर्व कामं झालेले आहेत. आता फक्त आमच्या जुईची म्हणजे छोट्या मुलीची जी ॲक्टिव्हिटी बनवायची आहे तर फक्त बाकी राहिलेली आहे. आणि इथे आहो कामाला लागलेले आहेत आणि तोपर्यंत मी बाकीची कामं केली होती. तर मिस्टर सांगत आहेत की केक खूप छान झाला आहे म्हणून. तर इथे त्यांनी हे जे घर बनवायचं होतं त्याची जवळजवळ अर्धी तयारी केली आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही खूप सारा पसारा पडलेला आहे. इथे कार्डबोर्डपासून हे घर बनवलेलं आहे आणि याला थोडे छोटे मोठे असे पीसेस हवे होते, त्यामुळे जिथे जिथे सर्व साहित्य ठेवलं होतं तिथून हे सर्व ॲडजस्ट करण्याच्या नादामध्ये इथे खूप सारा पसारा पडलेला आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही आहोंनी हे घर अगदी छान बनवलेलं आहे. त्यांनी त्यांनीच बनवलं आणि त्यांना थोडीफार कलर करण्यासाठी जुईनी हेल्प केली. मी मात्र काही याच्यामध्ये मदत केली नाही, कारण मला इथे जे शूट केलं होतं तर त्याचं एडिट करण्याचं सुद्धा काम होतं, त्यामुळे मी माझं माझं काम करत होती. आणि ह्यांनी आणि जुईनी दोघांनी मिळून हे घर बनवलं, म्हणजे ह्यांनीच बनवलं, जुईनी मध्ये मध्ये थोडीशी यांना हेल्प केली. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान असं घर हे बनवून तयार झालेलं आहे. आणि याला थोडंसं जे झाड वगैरे घराच्या बाहेर बनवायचं आहे ते फक्त बाकी राहिलेलं आहे. झाड कशापासून बनवायचं हा खूप मोठा प्रश्न होता, पण आहोनी तो प्रश्न सोडवला आणि टिश्यू पेपरला कलर दिला आणि त्याच्यापासून झाड बनवलं. या पद्धतीने असं दोन्ही साईडला दोन झाडं बनवली. आणि इथे पाहू शकता तुम्ही हा दुसरा दिवस आहे आणि सकाळी स्कूलला जाण्याआधी हा व्हिडिओ मी शूट केला होता. अगदी छान असं हे घर बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर जुईनीसुद्धा हे घर हातात घेऊन माझे फोटो काढ असं सांगितलं, तेव्हा मी तिचेसुद्धा थोडे फोटो काढले आणि असं शूटसुद्धा केलं. तर इथे पाहू शकता तुम्ही आपलं घर हे अगदी छान बनवून तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर लक्षात आलं की ह्याच्यावरती नाव वगैरे जे लिहायचं होतं तर लिहिलंच नाही, तर ते सुद्धा नंतर लिहिलं आणि या पद्धतीने घर वगैरे बनवलं. आणि आता मी जुईला स्कूलमध्ये सोडायला चालली आहे. तर जुई बोलली आज बॅग थोडी हलकी आहे, मी बॅग घेते आणि तू मम्मा घर घे. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज तुम्ही पाहू शकाल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.